नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल Jalamkar, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपला सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपलं तुरीचा सीझन चालू आहे. तुरीमध्ये आता तूर काढणं झाल्यानंतर आपल्याला ते नागरटी करणे किंवा कपाशी कपाशी काढ कपाशी झाल्यानंतर आपल्याला नागरटी वगैरे करणे, त्याच्यासाठी म्हणून जे आपण नांगराचा यूज करतो, मोस्टली आपण साधा नांगर, पलटी नांगर या दोन्ही तिन्ही गोष्टी आपल्याकडे आहेत. याच्यामध्ये आपण थोडंसं आज पलटी नांगराबद्दल पूर्ण माहिती घेणार आहे. कशा पद्धतीनं त्याचं काम असायला पाहिजे, कशा पद्धतीनं ते वापरायला पाहिजे किंवा कशा पद्धतीनं तो चालवायला पाहिजे. प्रत्येक ट्रॅक्टरच्या मॉडेलनुसार, त्याच्या एच पीनुसार ट्रॅक्टरचा नांगर हा बनलेला असतो. जनरली आठ इंचापासून नांगर बनायला सुरुवात येते, जे त्याची फळाची लेंथ राहते त्याच्यानुसार तो तुमचा अकरा इंचीपर्यंत, बारा इंचीपर्यंत नांगर बनतो. तर मोस्ट आपले जे ट्रॅक्टर आहेत जास्त करून चाळीस एच पी ते पन्नास एच पीच्या दरम्यानचे आहेत. तर त्या ट्रॅक्टरसाठी जे आज आपण माहिती घेणार आहोत त्या ट्रॅक्टरच्या टायरच्या हिशोबाने, तुमच्या हिच पॉईंटच्या हिशोबाने हे फार महत्त्वाचा विषय राहते. जसं हिच पॉईंट तुमची आता जसं ट्रॅक्टर तेराचे टायर आहे किंवा बाराचे टायर, बाराचे टायरची हाईट कमी येते, चौदाचे टायरची हाईट जास्त राहते. तर त्या हिशोबानं जे विचार केलेले असतात तर त्याला हे डबल पॉईंट दिलेले असतात. हे प्रत्येक नांगरटीसाठी असतं. जसं तुमचा सत्तेचाळीसचा हा पॉईंट असायला पाहिजे जर तुमचे चौदाचे टायर असतील तर. तर हे फार महत्त्वाचं राहते. त्यावेळेस आपला नांगर कसा फ्री चालतोय. आता याच्यामध्ये कसा आहे का हाय ड्युरेबल असा हा प्लाऊ आहे, नांगर आहे. याच्यामध्ये तुमचा हाय कार्बनचा सब्बल याच्यामध्ये वापर केलेला आहे. याच्यामध्ये ब्लेड सुद्धा हाय कार्बनचे आहेत. तुमचा नव्वदची साईजमध्ये तुमचा बॉक्सचा पाईप दिलेला असतो. त्याच्यानंतर याला बे बेरिंग ग्रीसिंग ऑइलिंग करण्याकरता, ग्रीसिंग देण्याकरता हा पॉईंट दिलेला आहे. याला जो पंप लावला लार्विन कंपनीचा आहे. याच्यामध्ये तुमचं जे बॉडी आहे हे पूर्णतः एम एस मध्ये पूर्ण बॉडी दिलेली आहे. प्लस याचा जो लंबी जो आपला डिस्टन्स हा अठ्ठेचाळीसचा आहे, हाईट पॉईंट सुद्धा अठ्ठेचाळीस इंचाची आहे. याच्यामध्ये पन्नास इंचाची सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. असे दोन मॉडेल आहेत जे आपण ट्रॅक्टरच्या अनुरूप हे देतो. त्याच्यानंतर फळामधून फळाचा डिस्टन्स तुम्ही अकरा इंचाच्या जवळपास, अकरा बारा इंचाच्या जवळपास ते मेंटेन केलेलं असते. याच्यामध्ये जर आपला जर कुठं जमीन जर जास्त प्रमाणात हार्ड असेल त्याच्यासाठी सुद्धा आपला स्पेशल नांगर आहे, तो सुद्धा आपण करू शकतो. तो तुमचा हार्ड आणि नरम दोन्ही याच्यामध्ये एकदम चांगल्या रीतीनं काम करते. याच्यामध्ये एकदम शेवटच्या बाजूला दोन फऱ्या दिलेल्या असतात, जे तुमचं ढेकल वगैरे जे निघते ते नालीमध्ये न पडता नालीच्या जास्त करून जास्तीत जास्त दूर फेकल्या जाईल त्या पद्धतीनं तो एक फाळ त्याला दिलेला असतो एक्स्ट्रा फाळमध्ये. याच्यामध्ये बैठक एवढी चांगली राहील की तुमच्या ट्रॅक्टरला बिलकुल अशी परेशानी म्हणून कोणत्याच पद्धतीत जाणार नाही.
बोकना कधी अटकणार नाही, मेन ते राहते. नाही तर ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरची ताकद तर आपल्याला माहीतच आहे. लोकाला बऱ्याचशा लोकांना ट्रॅक्टरवाल्यांना किंवा ड्रायव्हरला लक्षात येत नाही की आपल्या ट्रॅक्टरचं डिझेल कन्झम्पशन काय होऊन राहिलं. नाही बा टायर तर नागरटीमध्ये घासतातच, हा कन्सेप्टच नसतो. तुमची जर नागरटी तुम्ही व्यवस्थितशीर मॅन्युफॅक्चरिंग जर झाली नसेल, ते बनवण्यात जर बरोबर आलेली नसेल, किंवा तुमची जर ट्रॅक्टर तुमची लावणी जर बरोबर नसेल नागरटीची, त्याही वेळेस तो प्रॉब्लेम जातो. तर हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाहणं गरजेचं असते. याच्यामध्ये सेटिंग पॉईंट जो असते तो याच्यामध्ये आपण साईडनं दिलेला असतो, तो तुम्ही तो तुम्ही इथं सेटिंग बोल्ट पॉईंट असतो तो तुम्ही ॲडजस्ट करावा लागतो. तर सेटिंग कशी करायची याला पण फार महत्त्वाचं आहे. हे जर तुमचं कुठंतरी चुकलं तर तुमची वन साईड तर चांगली लागेल पण दुसऱ्या साईडला कुठं लागत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी फार महत्त्वाचं आहे. तुम्ही बांधणी कशी आहे, तुमची बनावट कशी आहे, तुम्ही लावता कसं, हे ह्या छोट्या छोट्या गोष्टी पण फार महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये राहते. तुमचा फार टू फार डिस्टन्स किती आहे, तुमचा सोमर बॉटम किती आलेला आहे, तुमचा लिंक पॉईंट पासून किती आहे, बॉटम पॉईंट पासून किती आहे, ह्या ह्या गोष्टी फार याच्यामध्ये मायने करतात. तर भविष्यात जर तुम्हाला नागरटी जर घ्यायची असेल याच्यासाठी आपल्याला जे तुमचा ट्रॅक्टर असेल तो तुम्हाला सांगावा लागेल, तुमचे टायरची साईज सांगावं लागेल, त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला नागरटी सुचवू. आणि तुम्हाला हे व्हिडिओ संपल्यानंतरच तुम्हाला याच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला तुम्हाला व्हिडिओसुद्धा मी त्याचा ट्रायल व्हिडिओसुद्धा आपण दाखवून देऊ की कशा पद्धतीनं ते चालायला पाहिजे, कशा पद्धतीनं नागरटीनं काम करायला पाहिजे, ते सस्त्या सरळ पद्धतीनं आपण समजून घेऊया. याच्यानंतरचा आपण व्हिडिओ आता जसं कोणाला एक्के वगैरे लागत असतील तर त्यासाठी आपण एक्केचा सुद्धा आपण व्हिडिओ याच्यानंतरचा व्हिडिओ आपला तो राहील. तर प्रत्येक शेतकऱ्यांना माझं आव्हान राहील, चांगल्या पद्धतीचा उच्च क्वालिटीचा आणि तुमच्या ट्रॅक्टरला भारी जाणारा नांगर नस नको असल्यास चांगल्या पद्धतीचा नांगर, चांगल्या क्वालिटीचा उच्च पद्धतीचा क्वालिटी नांगर Jalamkar Industries Murtizapur ला आहे. योग्य भेट द्या, तुमचं संपूर्ण समाधान केलं जाईल. कशा पद्धतीनं नांगर लावायचा, कसा लावायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिल्या जाईल. धन्यवाद.
पडलो एकदा. हम्म.